राज्यात बालविवाहाची संख्या मोठी आहे, पण आता बालविवाह रोखण्यासाठी सरकारी यंत्रणेला गावकरी साथ देत असल्याने हे प्रकार उजेडात येऊ लागले. तुमच्या गावात, तुमच्या घरात, तुमच्या परिसरात कुठेही बालविवाह होत असेल तर थेट टोल फ्री क्रमांक एक शून्य नऊ आठ वर कॉल करा. सरकारी यंत्रणा तेथे जाऊन तो बालविवाह नक्कीच रोकेल.
यावेळी जिल्ह्यातील एक्केचाळीस बालविवाह रोखले. तालुक्यात रोखलेले हे बालविवाहांची संख्या छत्रपती संभाजीनगरमध्ये चौदा, पैठणमध्ये बारा, गंगापूरमध्ये सहा, वैजापूरमध्ये तीन, खुलताबादमध्ये तीन, कन्नड येथे एक, फुलंब्रीत एक, सिल्लोड येथे एक व सोयगावमध्ये एकही नाही. किती वर्षाच्या आत लग्न करायचं हा कायदा ठरवू शकतो. मुलीचे वय अठरा वर्ष आत व मुलाचे वय एकवीस वर्षाच्या आत असेल तर त्यांचा बालविवाह समजण्यात येतो. बालविवाह अधिनियम दोन हजार सहा नियम बावीस अन्वये बालविवाह करणे कायद्याने गुन्हा आहे. दोन वर्षापर्यंत सक्त मजुरीची कैद, एक लाखपर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकते. बालविवाहात होत असताना हजर असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊ शकतो. बालविवाह लावणाऱ्या गुरुजींपासून ते आई-वडील, वऱ्हाडी, बँड डीजेवाल्यापर्यंत सर्वांना गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. बालविवाह होत असल्यास तुम्ही जिल्हा माहिती व बालविकास अधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर किंवा चाइल्डलाईन एक शून्य नऊ आठ या नंबरवर कॉल करा. जो कॉल करून माहिती देतो त्याचे नाव गुप्त ठेवण्यात येते. तसेच या नंबरवर कॉल केला तर त्याचे पैसे लागत नाही. तो नंबर विनाशुल्क आहे. ग्रामपंचायत क्षेत्र ग्रामपंचायत क्षेत्रात बालविवाह होत असेल तर त्यास रोखण्याची जबाबदारी सर्व गावकऱ्यांवर आहे. मात्र शासनाच्या वतीने प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक हा बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आहे. अंगणवाडी सेविकांना सहाय्यक बालविवाह प्रतिबंधक अधिकारी यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. शासनाच्या आदेशानुसार बालविकास प्रकल्प अधिकारी यांना बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून शासनाने घोषित केले आहे. बालविवाह होताना तुम्ही बघायची भूमिका घेऊ नका, नाहीतर वऱ्हाडी म्हणून तुमच्यावरही गुन्हा दाखल होऊ शकतो. शहरवासी असो की गावकरी, सर्वांनी सावधान राहण्याची शक्यता आहे. सजग रहा. मुलांना मुलींचे लग्न लावण्यापासून रोखण्यासाठी तुम्ही एक फोन करून शासनाला माहिती कळवा. तुमचा एक फोन त्या लहान मुलीचे आयुष्य बरबाद होण्यापासून यावेळी वाचवू शकेल. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.